वाशिमच्या कारंजामध्ये सोनोग्राफी सेंटरवर छापा मारण्यात आलाय. गर्भलिंग निदान करणाऱ्यांवर आरोग्य विभागानं ही कारवाई केली आहे. आरोग्य विभागाकडून सोनोग्राफी सेंटर सील करण्यात आलंय. नाशिकच्या कारंजा शहरातील सोनोग्राफी सेंटरवर आरोग्य विभागानं छापा टाकलाय. गर्भलिंग निदान करताना आढळल्यानं सोनोग्राफी सेंटर सील करण्यात आलंय.
आरोग्य विभाग अकोला येथील पथक तसेच उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथील पथक आणि जिल्हा रुग्णालय वाशिम येथील पथक या तिघांनी मिळून डॉक्टर रजनी राठोड यांच्या दवाखान्यामध्ये इथं गर्भलिंग निदान होत आहे. तरी आम्ही सर्वांनी एकत्ररित्या येऊन इथं तपासणी केली असता त्याच्यामध्ये आम्हाला बाहेर जिल्ह्यातले 5 रुग्ण तसेच त्यांना पैसे पुरवणारा एजंट तसेच मोबाईल, पैसे इत्यादी आम्ही हस्तगत केल्या.